नमस्कार, आज आमच्याकडे आणल्या आहेत ह्या लाल मिरच्या. तर आज त्याचा मी ठेचा करणार आहे. चला तर बघूया. ठेचा करण्यासाठी लाल मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत, कोरड्या केल्या, त्याची देठं काढून घेतले, दोन लिंब, थोड्याशा मेथ्या, चवीपुरतं मीठ आणि साखर. तर आता लिंबू मी चिरून त्याचा रस काढण्यासाठी घेणार आहे. मिरच्याचे देठं काढून तुकडे करून घेतले. मिक्सरच्या भांड्यात मिरच्या घालून वाटून घेणार आहे. तर अगदी हा अगदी विस्मरणात चाललेला पारंपरिक पदार्थ आहे. ताटाची शोभा वाढवणारा, तोंडाची चव वाढवणारा असा हा ठेचा आहे. तर या मिरच्या मी आता मिक्सरच्या भांड्यात तुकडे करून घालते. ठेचा म्हणलं की अगदी सर्वांचा आवडता पदार्थ, मग तो हिरव्या मिरचीचा असो किंवा लाल मिरचीचा. तर मीठ घातलं, साखर घातली, आता त्यातच लिंबू पिळून घेते आणि आता हे मिक्सरवर मी आता वाटून घेणार आहे. तर ह्या ठेच्याला फोडणीत घालण्यासाठी थोड्याशा मेथ्या मी भाजून घेते. मेथ्या छान अशा भाजल्या की थंड होण्यासाठी ठेवून दिल्या आणि तोपर्यंत आता ही मिरची वाटून घेतली. मीठ, साखर, लिंबू आणि मिरचीचं वाटण आता तयार आहे. आता फोडणी करूया. फोडणीसाठी तेल गरम झालं की वाटलेल्या मेथ्याची पावडर घातली, थोडंसं हिंग घातला आणि आता हळद घालून ही फोडणी करून थंड होण्यासाठी थोडा वेळ ठेवून देते. मिर फोडणी थंड होईपर्यंत हा ठेचा आपण काढून बाउलमध्ये घेऊया. तर हा गरम गरम भातासोबत सुद्धा खायला छान लागतो, पोळीसोबत, भाकरीसोबत. अतिशय आंबट गोड चवीचा असा चटपटीत ठेचा आहे. तुम्ही पण करून बघा. तुम्हाला आवडला का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हा ठेचा अगदी महिनाभर टिकतो, छान लागतो खायला, तोंडाची चव वाढवतो. ब्रेडला लावून सुद्धा सॉससारखा तुम्ही सँडविचमध्ये खाऊ शकता. तर बघूया चव कशी झाली. आता मला काही राहावे ना, बघते. आहा, मस्त चटपटीत झालेला आहे. तर तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आवडला का. तुम्ही पण करून बघा, मस्त.